सकल मराठा समाज आणि मराठा सोयरीक संस्थेच्या वतीने 16 मार्च रोजी दुपारी 1 वाजता 85व्या मोफत वधूवर मेळाव्याचे आयोजन hotel Yash Grand, Station Road, Nagar येथे करण्यात आले आहे. याचा लाभ घेण्याचे आवाहन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अशोक कुटे आणि नगरसेवक योगीराज गाडे यांनी केले. संस्थेने आतापर्यंत 84 यशस्वी वधूवर मेळावे मोफत घेतले आहेत. तर संस्थेकडून आतापर्यंत 3500 लग्न पार पडली आहेत. यापैकी 600 लग्न हे विधवा, विधूर आणि घटस्फोटित यांची होती. धर्मादाय कार्यालयात नाव नोंदणी केलेली अशी ही शासनमान्य संस्था आहे. असे वधूवर मेळावे ही काळाची गरज असल्याने या मेळाव्याचे लाभ घेण्याचे आवाहन अहमदनगर जिल्हा कृषी कर्मचारी पतसंस्थेच्या चेअरमन जयश्री कुटे, श्रीपाद दगडे, नानासाहेब दानवे, संजय रेपाळे, प्रमोद झावरे, पूजा पवार, प्राध्यापक संभाजी भोसले, संदीप नवसुपे, प्राध्यापक योगेश कोतकर यांनी केले आहे. यासाठी वधूवरांनी 2 बायोडेटा आणि 2 फोटो घेऊन पालकांसह येणे बंधनकारक आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 7447785910.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी अशोक पांडुरंग कुटे, अध्यक्ष मराठा सोयरीक संस्था, सचिव जगदंब फाउंडेशन. आम्ही अहमदनगर शहरामध्ये मोफत मराठा वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. हा मेळावा शनिवार दिनांक 16 मार्च 2024 रोजी दुपारी 1 वाजता hotel Yash Grand, railway station road, Ahmednagar शहरामध्ये आहे. या मेळाव्यासाठी आम्हाला माननीय नगरसेवक योगीराज शशिकांत गाडे यांचं बहुमोल असं सहकार्य लाभत आहे. आमचा हा 85वा मोफत मेळावा आहे. गेल्या 7 वर्षापासून आम्ही नगर जिल्ह्यातून सुरुवात केलेली ही चळवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेली आहे. मराठा सोयरीक संस्था या संस्थेमार्फत आत्तापर्यंत 3500 लग्न आमच्याकडून जमलेले आहेत, पार पडलेले आहेत व त्यापैकी 600 लग्न हे विधवा, विधूर, घटस्फोटित यांचे झालेले आहेत. आजकाल लग्न जमवणे विशेषतः मुलांसाठी फार अवघड कठीण समस्या होऊन बसलेली आहे. मुलांना स्थळं मिळत नाहीत किंवा शेतकरी मुलांना कोणी स्वीकारायला तयार होत नाही, त्यामुळं अशा मेळाव्यांची गरज पडत आहे. या मेळाव्याला येताना मुलामुलींनी येणं अतिशय बंधनकारक आहे, गरजेचं आहे. त्यांनी आपल्या पालकांसोबत येताना 2 फोटो व 2 बायोडाटा घेऊन यायचे आहे. मेळावा पूर्णपणे मोफत आहे. वेगवेगळ्या तालुक्यातील, वेगवेगळ्या जिल्ह्यातील स्थळं आपणास बघायला मिळणार आहेत आणि हा मेळावा फ्रेश, उच्च शिक्षित, विधवा, विधूर, घटस्फोटित अशा सर्वांसाठी हा मेळावा आहे. तसेच आमचे पुढील मेळावे हे जुन्नर, पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तसेच केडगाव चौफुला या ठिकाणी देखील मेळावे होणार आहेत. त्यामुळे सर्व विषयांसाठी, मेळाव्यासाठी व स्थळांसाठी आपण पुढील नंबरवर संपर्क करावा. नंबर आहे 8847724680. तसेच आमचे संपर्क कार्यालय नगर शहरामध्ये पाईपलाईन रोड, भिस्तबाग चौक व दुसरे कार्यालय पुण्यामध्ये चंदननगर या ठिकाणी आहे. सर्वांनी जास्तीत जास्त वधूवर पालकांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.